गुराकडच्या तिन जणांनी बाईला एकटे बघून शेतामध्ये दुपारी घामाघूम होईपर्यंत. थोड्या वेळाने तिघे पण निघू लागले. ती बाई त्यांना म्हणाली, तुम्ही रोज पण येत जा इकडे गुरे घेऊन आणि दुपारी असंच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजची कथा आहे गुराकडच्या मुलांची. ते तिघे जण रोज पण शेतात गुरं सांभाळत होती. एक दिवस त्यांनी शेतात एका बाईला एकटे बघितले आणि ते तिच्याजवळ गेले. थोड्या वेळाने त्यांनी तिघांनी मिळून नंतर ती बाई तर म्हणा त्यांना म्हणाली, तुम्ही रोज पण येत जा इकडे. हे ऐकून तर ते तिघे एवढे खुश झाले की त्यांच्या खुशीचा ठिकाणा नव्हता. कारण त्यांना वाटलं की तिघांनी तिला एकटे बघून जबरदस्तीने ती तर त्यांची तक्रार करेल, पण तिने तर त्यांना परत एक चान्स दिला होता. खेडेगावात शेती करणे आणि गुरे वगैरे सांभाळणे हेच काम असते. तिघे मित्र होते ते बेरोजगार, त्यांना काम वगैरे काही भेटायचे नाही. कारण ते जिथे कामाला जात असे तिथे काही ना काही वेगळं ते करत. कधी कोणाच्या शेतात गेले तर तिथे एखाद्या बाईला किंवा कोणत्या मुलीला काही बोलायचे आणि नंतर खूप काही होत असे. त्यामुळे त्यांना जास्त कोणी काम वगैरे सांगत नव्हते आणि तिघे पण सोबतच राहत होते. त्यांना एकमेकांच्या शिवाय करमत नव्हते आणि ते एकमेकांना सोडून राहत पण नव्हते. कुठे पण ते तिघे सोबत राहत होते. त्यांना एकदा घरकामासाठी कामावर नेले. त्यांनी दुपारपर्यंत चांगले काम केले. दुपारी तिथली घरमालकीण आली आणि तिला बघून तिघे पण आता तिच्याकडे बघून आगळे वेगळे इशारे करत होते. कारण त्यांनी जर असं कोणती मुलगी किंवा बाई बघितली तर त्यांना काही राहवत नव्हते. ते तिघे काही ना काही केल्याशिवाय राहत नव्हते. त्यांचे आगळे वेगळे इशारे बघून घरमालकीने त्यांना काढून दिले आणि यानंतर कधी कामावर येऊ नका असे सांगितले. आता तर सगळीकडे चर्चा झाली होती.
गावात सर्वांना माहीत होतं की ते तिघे कसे आहेत. आता तर त्यांना काम भेटणे बंदच झाले. ते बेरोजगार होते आणि खूप दिवसापासून ते फक्त इकडे तिकडे फिरायचे, काम वगैरे काही नव्हते. त्यांना आता खूप गरज होती कामाची. त्यांना पश्चाताप होऊ लागला की ते जसे वागले ते खूप वाईट होतं. पण आता त्यांना काही फायदा नव्हता. ते किती चांगलं वागायचा प्रयत्न करत होते, पण त्यांच्याकडून जे नाही तेच होत असे. त्यांनी आता ठरवलं की असं काम करायचं की त्या कामात कोणीही जवळ नको आणि फक्त ते तिघेच राहतील. असं काम त्यांनी शोधायला सुरुवात केली. पण काही काम भेटेना. मग त्यांना एका माणसाने एक असे काम सांगितले. गावाकडे खूप लोकांकडे गुरं होती. मग या तिघांनी गुरे सांभाळणे हे काम करायचं ठरवलं. गावातील चार पाच जणांनी गुरे घेऊन ते जात होते आणि ते काम त्यांना आवडले पण, कारण कोणीही काही बोलत नव्हते आणि फक्त ते तिघेच असायचे दिवसभर. आता गुरामागचे काम त्यांना चांगलेच वाटू लागले. ते तिघे रमले पण होते गुरे सांभाळण्यात आणि त्यांना आता खूप गुरे भेटू लागली सांभाळायला. त्यांचे काम चांगले सुरू होते. उन्हाळा लागला होता. उन्हाळ्यात खूप जास्त गुरे होती. ते गुरे घेऊन सकाळी जात होते शेतात आणि संध्याकाळी परत येत होते. दिवसभर फक्त गुरामागे. आता ते तिघे फक्त कामाचे काम करत होते. गावातील लोकांना वाटलं की आता हे तिघे थोडे सुधारले. गावात सर्वांना वाटायचं की हे तिघे आता सुधारले आणि काम पण करायला लागले. उन्हाळ्याचे दिवस होते आणि शेतात कोणी जास्त करून राहत नव्हते. तिघे जण आता गुरे घेऊन शेतात जात होते. त्यांना एक बाई शेतामध्ये दिसली. ती एकटीच होती. तिला बघून आता तिघे पण खूप दिवसापासून ते एकदम चांगले वागू लागले होते. पण आता त्यांना शेतात एक बाई एकटीच दिसली. दूरपर्यंत कोणी सुद्धा नव्हते. ते तिघे आता गुरे सोडून त्या बाईकडे निघाले. त्या बाईने त्या तिघांना बघितले. ती त्यांना म्हणाली, तुमचे गुरे तिकडे जात आहे आणि तुम्ही इकडे काय करता? ते तिघे जण म्हणाले, काही नाही, तुम्हाला बघून आलो आम्ही इकडे.
ते तिघे आता एकदम त्या बाईजवळ आले. तिला आता त्या तिघांची वागणूक काही वेगळीच वाटू लागली. थोडा वेळ ते तिघे तिथे बसले होते आणि अधूनमधून काहीतरी वेगळंच करायचे. ती बाई आता तिथून निघू लागली, पण त्यांनी तर तिच्यासोबत नको ते. आजूबाजूला कोणीही नव्हते. दुपारची वेळ होती. उन्हात कोणी पण शेतामध्ये नव्हते. तिघांनी मिळून आता तर थोड्या वेळाने जे नाही ते झाले आणि तिघे पण घामाने एकदम घामाघूम झाले होते. खूप दिवसानंतर त्यांनी असे काही शेतात एकटं बघून त्यांनी तर त्या बाईसोबत आता तिघे निघणार तोच ती बाई म्हणाली, तुम्ही इकडेच येत असता का गुरे घेऊन? ते म्हणाले, हो, आम्ही रोज पण इकडेच येतो. ती बाई म्हणाली, मग मी इथेच असते रोज पण एकटीच. तिचे बोलणे ऐकून ते तिघे तर त्यांना वाटलं की ती आता तिघांची तक्रार वगैरे करेल, पण तसे न करता ती तर परत त्यांना विचारू लागली की इकडेच येत जा. आणि ती त्यांना सांगत पण होती की शेतामध्ये ती एकटीच असते. तिचे बोलणे ऐकून तर तिघांचा खुशीचा ठिकाणा नव्हता. आता ते रोज पण दुपारी तिकडे गुरे नेत आणि त्या बाईकडे जाऊन खूप दिवस असेच चालत होते. नंतर त्यांना ती बाई काही तिथे दिसत नव्हती. ते विचार करू लागले की ती कुठे गेली असेल. त्यांनी जवळपास विचारपूस केली तर कोणीही काहीच सांगितले नाही आणि ती बाई तर त्यांना गावात कुठेच दिसत नव्हती. ज्या शेतात ती येत होती तिथे त्यांनी विचारले, पण तिथल्या शेतमालकाने सांगितले की इथे कोणतीही बाई नाही आणि कोणी इथे येत नव्हते. ते तिघे आता विचारात पडले की ती बाई कोण होती आणि कुठे गेली, तिला कोणीही ओळखत नव्हते. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.